कर्जदाराच्या मृत्यूनंतरही विम्याचे पैसे मिळूनही खाते बंद न करता फायनान्स कंपनीकडून परिवाराचा छळ. मोतीलाल ओसवाल होम फायनान्सकडून घेतलेले कर्ज वरील मृत्यू झाल्यानंतर देखील विम्याचे पैसे घेऊन ते फायनान्स कंपनीने ते खाते बंद न केल्याची घटना घडली आहे. याबाबत न्याय मिळावा अशी मागणी कर्जदार यांचे वारस असलेल्या शीतल राजीव लोहार यांनी केली आहे. याबाबत मोतीलाल ओसवाल होम फायनान्स लिमिटेड याच्या त्रासाला कंटाळून शनिवारी नाशिकमध्ये कर्जदार राजीव लोहार यांच्या परिवाराने पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांची पत्नी श्रीमती शीतल राजीव लोहार, मुलगा सार्थक लोहार आणि मुलगी मेघराज लोहार यांनी सांगितले की आमच्यासोबत घडलेल्या घटनेची माहिती आठवले गटाच्या रिपब्लिकन पक्षाचे चंद्रकांत पाटोळे यांना ही सर्व माहिती सांगितल्यानंतर हे प्रकरण सगळे समोर आले.
मी मयत राजू लोहार यांची पत्नी. मोतीलाल होम फायनान्सवरून आम्ही कर्ज घेतलं होतं, गृहकर्ज. त्याच्यातून आम्ही सबसिडी वगैरे, इन्शुरन्स सगळं आलं आहे. पण बँकवाले आरेरावी करताय, माझ्या मुलांना दमदाटी करताय, पैसे वरून भरायची मागणी करताय. आता मी एवढे पैसे कुठून देईल? सात लाख रुपये, आठ लाख रुपये. माझे मुलं फक्त कामं करून जसं तसं घर भागवत आहेत. मी गृहिणी आहे घरची. मला थोडा वेळ द्या. थोडा वेळ द्या, पण ते वेळ पण द्यायला तयार नाही आहेत बँकवाले. तसं काय अजून ठरवलं नाही आहे, पण मला तेवढी हे द्यायला पाहिजे का मुलांना की बुवा गृहकर्ज माफी द्यावी यांनी.
Motilal Oswal home finance limited या सर्व ज्या काही बँका चालतात या रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार आणि त्यांनी दिलेल्या तरतुदीनुसार या ठिकाणी त्या चालायला हव्यात. या ठिकाणी हे जे कुटुंब आहे लोहार यांच्याशी ह्या बँकेने त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या कुटुंबाचा जो छळ चालला आहे वसुलीच्या संदर्भात तो अन्यायकारक आहे. कारण रिझर्व्ह बँकेने जे काही नियम घालून दिलेले आहे तर कोणाची सक्तीची वसुली किंवा आरेरावे करून ती वसुली करता येणार नाही. कारण त्यांनी जे घेतलेलं आहे ते घर घेतलेलं आहे आणि घराच्या संदर्भात एक कायदा असं सांगतो की ज्या माणसाने आपलं घर घेतलं आणि त्यावेळेस त्यांनी स्वतःचा लाईफ इन्शुरन्स काढला तो त्या घराच्या किमतीला अनुसरून अटॅच असतो आणि ती व्यक्ती ह्या जगातून गेली तर तो क्लेम पास होऊन आणि त्याचं घर त्यांना पुरवत होऊन आणि ते माफ व्हायला हवे होते. पण त्यांच्या बदल्यात त्यांनी काय जे काही मिळवले ते पण त्यांनी त्यांच्याकडे ठेवले आणि उर्वरित रक्कम ते मागतायत, तर हे कायद्याच्या विरोधात आहे. या पुढील काळामध्ये बँकेने आपलं काम नियमितपणे न केल्यास आम्ही जे आंदोलन करू आणि आमची मागणी अशी राहील की पुढच्या काळात ह्या बँकेचा परवाना रद्द व्हावा, अन्यथा उग्र स्वरूपाचं सर्वपक्षीय आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि या सर्व ओस्तो मोतीलाल ओसवाल होम फायनान्स लिमिटेड हे जबाबदार राहील, यांनी ज्याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.